कोल्हापुरातील जुना बुधवार पेठेतील रस्त्याच्या दुरावस्थेवरून आगामी गणेश चतुर्थीच्या पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्ते सुशील भांदिगरे यांच्याकडून जुना बुधवार पेठेतील खड्डे बुजवा अन्यथा गणपती महापालिकेच्या दारात आणून बसवणार असा इशारा देण्यात आला होता. तसेच या रस्त्यांबाबतचे वास्तव समोर आणणारी बातमी स्पीड न्यूज ट्वेंटी फोर चॅनलने शुक्रवारी प्रसिद्ध केली होती. याची त्वरित दखल घेत महानगरपालिकेकडून खड्डे बुजवायला सुरुवात झाली आहे. जुना बुधवार पेठेतील रत्नागिरीला जाणाऱ्या मुख्य रस्त्याची अवस्था फारच दयनीय झाली आहे. रस्त्यात मोठमोठे खड्डे असल्याने नागरिकांना वाहन चालवताना तारेवरची कसरत करावी लागत होती. तसेच लवकरच गणरायाचे आगमन होणार असून जुना बुधवार पेठ भागात अनेक छोटी मोठी मंडळे तालिमी आहेत. या मंडळांचे गणपती तसेच बुधवार पेठेतील मानाचा एकवीस फुटी गणपती याच खड्ड्यांमधून आणावा लागणार असल्यामुळे येथील सामाजिक कार्यकर्ते सुशील भांदिगरे यांनी संतप्त प्रतिक्रिया देत लवकरात लवकर बुधवार पेठेतील खड्डे बुजवण्याची मागणी केली होती. तसेच या मागणीची गांभीर्याने दखल न घेतल्यास गणेश मूर्ती महापालिकेच्या दारात आणून बसवू असा इशाराही त्यांच्याकडून देण्यात आला होता. या सर्वाची दखल घेत महापालिकेकडून शनिवारी दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी जुना बुधवार पेठेतील रस्त्यावरील खड्डे बुजवण्यास सुरुवात झाली. यामुळे नागरिकांमधून समाधान व्यक्त होत असून सामाजिक कार्यकर्ते सुशील भांदिगरे यांनी महापालिका प्रशासनाचे आभार मानले.
आज या ठिकाणी रस्त्याचं पॅचवर्कचं काम चालू आहे. कालच आम्ही जुना बुधवार पेठेतील रस्त्याच्या खड्ड्यांबाबत आम्ही महापालिकेला इशारा दिला होता की खड्डे जर दोन दिवसात मुजवले नाही तर सर्व गणपती आम्ही महापालिकेच्या दारामध्ये आणू. स्पीड न्यूजनं ही बातमी उचलून धरली आणि महापालिकेला कुठेतरी जाग आली आणि या ठिकाणी पॅचवर्क करायला चालू झालेला आहे. ठीक आहे, आम्हाला समजते की पावसाळ्याचे दिवस आहेत, पॅचवर्क तुम्ही करायला लागला आहे, पण कायमस्वरूपी जे मलमपट्टी व्हावी हा आम्हाला या महापालिकेला सांगायचा आहे. आणि स्पीड न्यूज कायमपणे सामाजिक प्रश्नाच्या मागे राहिलेला आहे. त्या पद्धतीने असंच इथून पुढे प्रत्येक सामाजिक चळवळीत राहावं ही विनंती मी करतो. आणि महापालिकेला एवढंच सांगतो की कोल्हापुरातले जे काही रस्ते आता गणपतीमुळे खड्डे पडलेले आहेत, गणपती येणार आहे, तर लवकरात लवकर पॅचवर्क करून घ्या, रस्ते करून घ्या, जेणेकरून कुठेही कोल्हापुरात दुर्घटना होता कामा नये आणि आनंदाने गणेश उत्सव साजरा झाला पाहिजे. आणि या ठिकाणी मी महापालिकेला धन्यवाद देतो की आपण लगेच आमची त्वरित दखल घेऊन या ठिकाणी खड्डे आपण बुजवले.